यार, मागच्या हप्त्यातच इंडियाचे one of the most biggest hospital chains नारायणाने स्वतःचा health insurance लॉन्च केलाय, जिकडे तुम्हाला एक करोडचा health insurance मिळते फक्त दहा हजार रुपयात. आता इथे पाच गोष्टी आहेत जे तुम्हाला जाणून घेतले पाहिजे. एक, इकडे तुम्हाला health insurance मिळतो एक करोडचा for a family of four, म्हणजे हा एक करोडचा कव्हर पूर्ण फॅमिलीसाठी आहे आणि सगळ्यात मोठ्या मेंबरची एज मॅक्झिमम फॉर्टी फाय पर्यंतची होऊ शकते. दुसरं म्हणजे हा एक करोडचा कव्हर क्रिटिकल सर्जरीसाठी आहे, जसं की हार्ट, किडनी, लंग ट्रान्सप्लांट इत्यादी. नॉन सर्जिकल केसेसमध्ये म्हणजे नॉर्मल ट्रीटमेंटची लिमिट फक्त पाच लाख रुपये. तिसरं म्हणजे हे कव्हर तुम्हाला फक्त नारायणा हॉस्पिटल्समध्येच मिळेल, ते पण त्यांच्या जनरल वॉर्डमध्ये. या पॉलिसीमध्ये ट्विन शेअरिंग किंवा प्रायव्हेट रूम घेण्याचं ऑप्शन नाही. चौथं, चांगली गोष्ट अशी आहे की इन्शुरन्समध्ये प्री एक्झिस्टिंग इलनेससाठी वेटिंग पिरियड झिरो आहे, पण पॉलिसीसाठी इश्यू करण्याआधी तुमची एक मेडिकल टेस्ट होईल आणि जर कोणती इलनेस आली तर तुमचं मोस्टली प्रीमियम वाढवलं जाईल. पाचवं, पॉलिसीमध्ये तुम्हाला दोन हजारचं डेली डिडक्टेबल लागेल, म्हणजे प्रत्येक दिवसाचे दोन हजार पर्यंतचे बिल तुम्हाला द्यावे लागतील. त्याच्यावर जे काही बिल असेल ते इन्शुरन्स कव्हर करणार. तर आम्हाला कमेंट्समध्ये सांगा तुम्हाला इन्शुरन्स कसा वाटला.